मुळीच नव्हते रे कान्हा माझ्या मनात, मुळीच नव्हते रे कृष्णा माझ्या मनात. तुझ्यासाठी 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 आले बनात कान्हा रे, तुझ्यासाठी आले बनात. खरंच कान्हा तुझ्यासाठी आले बनात. तुझ्यासाठी सोडलं घरदार, तुझ्यासाठी सोडला संसार, तुझ्यासाठी सोडलं घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार. मुरली वाजवितो कान्हा कुंजवनात, मुरली वाजवितो कान्हा कुंजवनात. तुझ्यासाठी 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 आले बनात कान्हा रे, तुझ्यासाठी आले बनात. खरंच कान्हा तुझ्यासाठी आले बनात. तुझ्यासाठी केल्या मी एकादशी, तुझ्यासाठी राहिले उपवाशी. तुझ्यासाठी केल्या मी एकादशी, तुझ्यासाठी राहिले उपवाशी. मुरली वाजवितो कान्हा कुंजवनात, मुरली वाजवितो कान्हा कुंजवनात. तुझ्यासाठी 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 आले बनात कान्हा रे, तुझ्यासाठी आले बनात. खरंच कान्हा तुझ्यासाठी आले बनात. एका जनार्दनी विनविते राधा, शरण आले तुला मी गोविंदा. एका जनार्दनी विनविते राधा, शरण आले तुला मी गोविंदा. मुरली वाजवितो कान्हा कुंजवनात, मुरली वाजवितो कान्हा कुंजवनात. तुझ्यासाठी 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 आले बनात कान्हा रे, तुझ्यासाठी आले बनात. खरंच कान्हा तुझ्यासाठी आले बनात. मुळीच नव्हते रे कान्हा माझ्या मनात, मुळीच नव्हते रे कृष्णा माझ्या मनात. तुझ्यासाठी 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 आले बनात कान्हा रे, तुझ्यासाठी आले बनात. खरंच कान्हा तुझ्यासाठी आले बनात.
रामकृष्ण हरी माऊली. ही गवळण तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आवडली तर लाईक करा. जय हरी.